नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश टीव्ही चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला पण आज एकोणीस ऑगस्ट रोजीचा धुळेचा बैल बाजार दाखवतोय. तर हा जो बाजार आहे आज हा पोळाचा बाजार आहे. तर भरपूर बाजारामध्ये जोड्या वगैरे आलेले आहे. आता काही शेतकरी असे पोळा पूजण्यासाठी सुद्धा जोडी खरेदीला येत असतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पूर्ण बाजारातील जोड्या तुम्हाला दाखवणार आहोत. तर बघा मित्रांनो, आता समोर जी जोडी आहे हिचा व्यवहार वगैरे झालेला आहे. हे बघा, ही जोड वगैरे बघा. तर या जोडीचा व्यवहार झालेला आहे. तर ही जोडी कितीला खरेदी केलेली आहे तर आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो.
असं म्हणता येते बैल पद्धत घ्यायच्या राम राम भाऊ.
दिले का भाऊ?
हा, घेतले दादा.
काय भावान घेतली?
हे बैल घेतले त्रेसष्ट हजारचे घेतले दादा.
त्रेसष्ट हजारला घेतले का? तर बघा मित्रांनो, त्रेसष्ट हजारला दिलेले. हे बघा जोड वगैरे बघा तुम्ही. तर बघा मित्रांनो, त्रेसष्ट हजारला जोडी दिलेली. आता बैलगाडीला झोपून दाखवत आहे. गॅरंटी राहणार आहे पूर्ण. हे बघा जोड वगैरे पूर्ण गॅरंटी असणार आहे जोडीची. हे बघा, सर्व कामाची गॅरंटी.
सर्व कामाची गॅरंटी.
बरं बरं, मार्क्या पैशाची गॅरंटी.
मार्क्या बशा.
त्रेसष्ट हजारला दिलेली, त्रेसष्ट हजारची खरेदी. हे बघा, चेक केले जात आहे. हे बघा, चाक बांधलेलं आहे. परत उभे राहत आहे बाबा. हे भाऊ दोन तीन जण माग अजून बसले. हे बघा मित्रांनो, फुल गॅरंटी जोडी आहे. दोघं चाकं बांधलेले. आता इकडचं बांधलेलं आहे, अगोदर तिकडचं बांधलेलं होतं. हे बघा, फुल गॅरंटी दिलेली आहे. त्रेसष्ट हजारला व्यवहार झालेला आहे. तर जोडीचा पण व्यवहार झालेला आहे. काय भावान दिली?
ते बत्तीस ला
हे बत्तीस हजारला दिलेली आहे का? तर बघा मित्रांनो, बॉम्बे लाट बत्तीस हजारला दिलेली आहे. आता इथं चेक करायला जाते ती जोडी पण. तर बाजार वगैरे बघा मित्रांनो, फुला सातचा बाजार भरलेला आहे. पोळाचा बाजार आहे. हे बघा.
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
आपले का दोघी?
हो, तीन बैल.
तर बघा मित्रांनो, तीन बैल आहे त्यांच्याकडे आज. काय किंमत वगैरे होया जोडीची? सांगायचे पंचेचाळीस आहे, कम जास्त करून होणार आहे व्यवहारमध्ये. तर मित्रांनो कमी जास्त होईल. सांगायचे पंचेचाळीस आहे.
दोघे कांदे.
दोघेच कांदे चालू आहे, गॅरंटी राहील आपल्याकडून. आणि या सिंगलची किती?
अठरा हजार.
किती? अठरा हजार रुपये. तर बघा मित्रांनो, याचे अठरा हजार रुपये. जर तुम्हाला पोळा पुण्यासाठी जोडी खरेदी करायची असेल तर खरेदी करू शकता. परवडणार आहे जोडी तुम्हाला. व्यवहारमध्ये कमी जास्त होईल. भाऊ तुमचा नंबर सांगा बरं.
ऐंशी ऐंशी झिरो दोन तेहतीस छप्पन.
गाव तुमचं?
तामथर.
तामतऱ्याचे राहणार आहे. तर बघा मित्रांनो, धुळे तामतऱ्याचे राहणार आहेत. हे जोड बघा. तर बघा मित्रांनो, संजय चौधरी दोंडाईचा ते व्यापारी आहेत. दोंडाईचा बाजारामध्ये त्यांची दावण वगैरे असते. आता ही जोड वगैरे बघा तुम्ही, एकदम देखणी जोड आहे, मोठी जोड आहे, मोठ्या मापाची आहे.
जोड वगैरे बघा. तर नमस्कार काका, अं, काय किंमत वगैरे या जोडीची?
नमस्कार नमस्कार. त्याची पैसा हजार रुपये.
पासष्ट हजार सांगायचे, व्यवहारात कमी जास्त होईल का?
वावर करून जास्त मोदी.
बरं, तर बघा मित्रांनो, कमी अधिक होणार आहे. पासष्ट हजार सांगायचे, पूर्ण गॅरंटी राहील मार्क्या बशीची.
मारक्या बशा.
दाताला कशी आहे जोडी?
करदात.
एक करदाती. तर तर बघा मित्रांनो, एक करदाती आणि एक पूर्ण आहे.
एक करदात, एक पूर्ण.
दा कामाची पूर्ण गॅरंटी राहील. मार्क्या बशीचे स्वतः मालक असणार आहेत. आज जोड वगैरे बघा तुम्ही, मोठ्या मापाची जोड आहे, देखणी जोड आहे. जर कोणाला शेती कामासाठी किंवा पोळा पूजण्यासाठी जोडी खरेदी करायची असल्यास आपण नंबर वगैरे दिलेला आहे, तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करून जोड खरेदी करू शकता. अं, दोंडाईच्या गावाचे व्यापारी आहेत. बरं, अं, तुमचा नंबर सांगा बरं.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर बहात्तर पन्नास.
आपल्याकडून गॅरंटी राहील पूर्ण, सर्व गॅरंटी राहील.
गॅरंटी राहील सर्व.
बरं, तर बघा त्यांच्याकडून पूर्ण गॅरंटी राहणार आहे. जर कोणाला जोड खरेदी करायची असल्यास संपर्क वगैरे करू शकता तुम्ही. तर बाजार वगैरे बघा मित्रांनो, भरपूर बैल आलेले आहे बाजाराला. हे बघा, आता काही व्यापाऱ्यांचे पण बैल आहे तिकडे दावणीचे, तर ते ठेलारी बैल, तर ते बैल सुद्धा आपण तुम्हाला दाखवतोय. का मित्रांनो, इथं मोठे मोठे बैल आले असतात दावणीचे, अं, खिल्लार ठेलारी जातीचे. जर तुम्हालाही बैल खरेदी करायचे असल्यास तर तुम्ही नक्कीच संपर्क वगैरे करू शकता. तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे देतो आपण. बरोबर, पूर्ण जोड आपल्या का भाऊ?
हा
बरोबर. आता ही जोड कशी आहे दाताला? एक कशी आहे दाताला?
एक करतात.
एक करदाती.
ये
गॅरंटी राहील आपल्याकडून, फुल कामाची गॅरंटी राहणार, बाई माणसाची गॅरंटी.
हे फुल कामाची गॅरंटी. बाई गांचाला सोड.
बरोबर. काय किमती कशी आहे का जोड्यांच्या?
यांची सांगायला पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव सांगायला आहे. यांचे किती?
यांचे बी पंच्याण्णव आहे.
यांचे पण पंच्याण्णव. आणि यांची?
यांचे एक्क्याऐंशी हजार.
यांची एक्क्याऐंशी. बरोबर. आणि यांची?
एक्क्याण्णव हजार.
यांची एक्क्याण्णव. व्यवहारमध्ये शंभर टक्के कमी जास्त होईल.
कमी जास्त होणार.
तर बघा मित्रांनो, कमी जास्त शंभर टक्के होणार आहे. जर तुम्हाला शेती कामासाठी जोडी खरेदी करायची असेल, आता दोन तीन दिवसात पोळा आहे आणि त्यासाठी पण जोडी खरेदी करायची असेल तर आपण तुम्हाला नंबर देतोय. भाऊ तुमचा नंबर सांगा बरं.
बहात्तर चौसष्ट झिरो नऊ चाळीस दहा.
बरोबर, आपल्याकडून गॅरंटी आहे सर्व कामाची.
फुल गॅरंटी.
तर बघा मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. जोड्या वगैरे बघा, मोठ्या मोठ्या जोड्या आहेत, सर्व गॅरंटी राहील जोड्यांची. हे बघा, आता काही शेतकरी असे खास पोळा पूजण्यासाठी जोड्या खरेदी करत असतात, तर त्यासाठी तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही नक्कीच संपर्क करा. मागून दाखवतो जोड्या. आता जोड्या बघा मित्रांनो, मोठ्या मोठ्या जोड्या आहेत. हे बघा, तर बघा मित्रांनो, इथले गावातले धुळेतले चौधरी त्यांची दावण आहे. तर तुम्हाला त्यांच्या जोड्या वगैरे दाखवतो. नमस्कार भाऊ, किती बैल आहे आज आपल्याकडं?
नमस्कार. आज आपल्याकडे टोटल सात जोड्या आहेत.
सात जोड्या आहे का? आपल्याकडून गॅरंटी वगैरे कशी राहते?
पुरी गॅरंटी, गाडा वक्करची एक रुपया बैल घेऊन जा, झुपून घ्या, पैसे द्या.
असं आहे का? बरोबर. ही जोड कशी दाताला?
सांगायला एक करतात दोघी.
दोघी करदाती. काय किमती यांच्या?
एक लाख वीस हजार रुपये.
एक लाख वीस हजार रुपये. तर जोड बघा मित्रांनो, एक लाख वीस हजार रुपये. जोड वगैरे बघून घ्या तुम्ही. जोड तुम्हाला आपण आता सोडून वगैरे दाखवता येते. हे बघा, एक लाख वीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. आज आता बरेच शेतकरी मित्रांनो बैल पोळासाठी जोडी खरेदी करून जात आहे. हे बघा, ही जोड बघा तुम्ही. हे बघा, जोड वगैरे बघू शकता तुम्ही, मोठी जोड आहे. हे बघा, तर बघा मित्रांनो, जोड बघा तुम्ही आता. हे बघा, मोठी जोडी वगैरे आहे. आणि हीच जोडी त्यांच्याकडे भरपूर बैल आहे. तुम्हाला पूर्ण दावणीचे बैल दाखवतो आपण. हे बघा, इथून बैल आहे त्यांच्याकडं. हे गावरानची गावरानी पण आहेत. हे आता तुम्हाला पुढे खिलारी दाखवतो. आणि खिलारी पण आहेत त्यांच्याकडं पूर्ण. आज पंधरा सोळा बैल असतील. सात जोड्या बैल ते चौदा ते झाले. हा, पुढं बाकी सोळा अठरा बैल आहे मित्रांनो पूर्ण. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. हे बघा.